मागे निळशार पाणी तुम्ही पाहिल्यानंतर तुम्हाला असं वाटेल की मी कोकणातल्या कुठल्या तर समुद्राच्या किनाऱ्यावर आहे किंवा पश्चिम महाराष्ट्रातल्या कुठल्या तरी धरणावर आहे. तर निश्चितच तुम्हाला असं वाटणं साहजिक आहे, पण तसं नाही आहे. मी सध्या आहे सातारा जिल्ह्यातल्या मान तालुक्यातल्या आंधळी धरणात, जिथं अनेक वर्ष पाण्याचा थेंबही नव्हता. मात्र हा संपूर्ण परिसर आता पाण्याने व्यापलेला आहे आणि खरं तर इथं जलक्रांती झालेली आहे. या परिसरातले आमदार आणि खासदार दोघेही आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. खरं तर या पाण्याची एक राईड करत करतच आपण बातचीत करणार आहोत. यांना आपण जलनायक असंही स्थानिक नागरिक म्हणतायत. साहेब, अतिशय आनंद होतोय. खरं तर दुष्काळी भागामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये पाणी आलेलं आहे. कसा पाण्यासाठी संघर्ष झालेला आहे?
नाही, मुळातच माझ्या आयुष्यातला हा सगळ्यात आनंदाचा दिवस आहे की ज्या क्षणाची माझ्या तालुक्यातली जनता पिढ्यानपिढ्या वाट बघते आणि सामान्य कुटुंबातनं लोकसेवेमध्ये आलो, राजकारणामध्ये आलो, तोच मुळात लोकांना विश्वास दिला होता की मला माझ्या तालुक्याला लागलेला दुष्काळी मातीला लागलेला कलंक आहे तो पुसायचा आहे. आणि गेल्या 15 वर्षापासूनचा अविरत संघर्ष आहे. 15 वर्षापासून केलेल्या संघर्षाचं फलित आज आपण बघताय की प्रचंड अडचणी, प्रचंड राजकीय विरोध, प्रचंड इच्छाशक्ती, काम होऊ नये म्हणून पण असणाऱ्या लोकांची संख्या, आणि त्यातून मार्ग काढत काढत आज आपण याच्या अंतिम टप्प्यात पोहोचलो. आणि मी आमच्या खटावमानच्या हक्काचं, शेतकरी बांधवांच्या हक्काचं, माता भगिनींच्या हक्काचं पाणी आज आमच्या तालुक्यात पोहोचलं, मानगंगेमध्ये पोहोचलं, याचा मनापासूनचा आनंद आहे. आपण सगळेजण बघतो की प्रभू श्रीरामाला मंदिरामध्ये स्थापित व्हायला 520 वर्ष लागली आणि ही जी नदी आहे मानगंगा नदी आहे, तिची एक आख्यायिका सांगितली जाते की सीतामाईंच्या पदस्पर्शानं पावन झालेली सीतामाई नगरी इथं आहे आणि त्या ठिकाणी सीतामाईंच्या स्पर्शानं एक कलश लवंडला आणि दोन नद्याची निर्मिती झाली, एक बाणगंगा आणि दुसरी मानगंगा. म्हणजे ज्या दिवशी प्रभू श्रीरामाला मंदिर मिळालं त्या दिवशी या कृष्णामाई सीतामाईच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या भूमीतल्या मानगंगेला कायमचं पाणी मिळालं, याचा जो आनंद आहे तो मला वाटतं याच्यापेक्षा दुसरा कुठला आनंदच असू शकत नाही. तो उत्सव माझी खटावमानची जनता साजरा करते आणि माझ्या आयुष्यातला सगळ्यात ऐतिहासिक दिवस, सगळ्यात आनंदाचा दिवस हा आजचा आहे.
साहेब, खरं तर तुमची हॅट्रिक झालेली आहे, आता तुमची चौथी टर्म येते आहे. पाण्यासाठी राजकारण अनेकांनी केलेलं आहे, पण पाण्यामुळं आमदार झालेले खूप कमी लोक आहेत. जेव्हा तुम्ही घोषणा केली होती की या पाण्यासाठी मी जनतेसाठी राबणार आहे, आणि आज हे पाणी बघितल्यानंतर आता तुमची काय प्रतिक्रिया, काय वाटतं?
नाही, मुळातच प्रत्येक निवडणुकीमध्ये नवीन उद्दिष्ट ठेवून मी काम केलं. कधी उरमोडीचं उद्दिष्ट ठेवलं, कधी तारळीचं ठेवलं, आता झेकटापूरचं ठेवलं होतं. आणि प्रत्येक वेळी मी लोकांना सांगत होतो की उरमोडीचं पाणी आल्याशिवाय निवडणूक लढणार नाही, तारळीचं पाणी आल्याशिवाय निवडणूक लढणार नाही. 2019ला मी लोकांना शब्द दिला आहे की या आंधळी धरणामध्ये पाणी आल्याशिवाय आणि आंधळी धरणातनं लिफ्ट करून पुढच्या 32 गावांना दिल्याशिवाय मी पुढची निवडणूक लढणार नाही. अनेकांना वाटलं, खास करून माझ्या नेत्यांनाही वाटलं की जय थोडासा जास्तीचं बोलतो की काय, परंतु प्रचंड इच्छाशक्ती आणि माझ्या इच्छाशक्तीसोबत परमेश्वराचे आशीर्वाद, त्याच्यासोबत जनतेचे आशीर्वाद, या दोन्ही गोष्टी कायम माझ्यासोबत राहिल्या. आणि जो जो शब्द मी तोंडातनं काढत गेलो त्यासाठी प्रचंड मेहनत घेतली आणि त्या मेहनतीचं फलित आपण बघताय की आज या भागामध्ये पाणी बघतोय आपण, मानखटावच्या मातीमध्ये पाणी बघतोय. ज्या तालुक्यामध्ये तुळशी बारशीच्या लग्नाला ऊस शोधायला लागत होता त्या तालुक्यामध्ये आज 4 साखर कारखाने चालतात. 5वा साखर कारखाना आमच्या खासदार महोदयांचा बाउंड्रीवर आहे, त्याला इथून ऊस जातो. याच्यापेक्षा वेगळा आनंदच असू शकत नाही. म्हणून मला मनापासूनच आनंद आहे की या ठिकाणी पाणी आलं. आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये आदरणीय देवेंद्र फडणवीस असतील, भारतीय जनता पार्टी असेल, मोदीजींनी या योजनेसाठी सरकार गेलं तेव्हा तातडीची मदत केली, किसान सन्मान योजनेमध्ये या पंतप्रधान सिंचन योजनेमध्ये या योजनेचा समावेश केला आणि खास करून देवेंद्र फडणवीस साहेबांनी या प्रत्येक योजनेला ताकद द्यायचं काम केलं. आणि आज जो दिवस बघतोय त्याच्यामध्ये देवेंद्र फडणवीसांचं प्रचंड मोठं योगदान आहे आणि त्यांच्याच पाठबळावर आज आपण हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करू शकलो.
साहेब, अनेकांनी सांगितलं होतं की या भागात पाणी येणारच नाही, तुम्ही काहीही करा. तर यामध्ये साधारण 50 वर्षाचं राजकारण झालं या पाण्यावर. तुम्ही खूप मोठ्या प्रमाणात प्रयत्न केले आहेत, देवेंद्र फडणवीसांनी या ठिकाणी पाठबळ दिलेलं आहे. आता कसं बघता तुम्ही?
हे जे पाणी दिसतंय ते या तालुक्याचे नेते आदरणीय आमदार हे जयाभाऊंचं रक्त, जेवढं पाणी या धरणात दिसतंय तेवढं रक्त या पाणी आणण्यासाठी आटलेलं आहे. आणि प्रचंड ताकदीने, प्रचंड इच्छाशक्तीने आज ह्या आपण मान तालुक्यामध्ये एका धरणामध्ये पूर्ण पाण्यामध्ये आज आपण एक आनंदोत्सव साजरा करतोय. निश्चितपणे याला महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजींचं पाठबळ, आशीर्वाद मिळालेत आणि जयाभाऊंचं स्वप्न, जयाभाऊंची ताकद, इच्छाशक्ती, आणि नुसती इच्छाशक्ती नसेल तर प्रचंड इच्छाशक्ती की मी निवडणूक लढवणार नाही आणि प्रसंगी टोकाची भूमिका घेऊन हे पाणी दिलेला शब्द खरं करण्यासाठी आणलेलं पाणी, या पाण्याला आदरणीय देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब, आम्ही दोघंही भेटलो आणि याला निधी कमी पडत होतं, सरकार विरोधात होतं, तर 247 कोटी रुपये केंद्र सरकारचे आम्हाला या ठिकाणी मिळाले. अजूनसुद्धा पुढच्या टप्प्याला केंद्र सरकार पैसे देईल.
आदरणीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या गुरुजींचं आदरणीय परमपूज्य लक्ष्मणराव इनामदार या योजनेला नाव दिलेलं आहे. ते या खटावमान मतदारसंघातले आहेत आणि ते निश्चितपणे पंतप्रधानांचे सुद्धा आशीर्वाद या आमच्या या दोघांना खासदार आमदारांना या ठिकाणी पाणी आणण्यासाठी लाभलेत. पण खऱ्या अर्थानं हे पाणी बघितल्यानंतर जयाभाऊंचे कष्ट आणि केलेला संघर्ष एक चित्रपटाप्रमाणे माझ्या डोळ्यासमोर उभं राहतो. आणि नेता कशा ताकद असावा आणि दिलेला शब्द कसा पाळावा, एक जयकुमार गोरे यांच्याकडून निश्चितपणे महाराष्ट्राने शिकण्यासारखं आहे. आणि नेता ने दिलेला आशीर्वाद आदरणीय देवेंद्रजींकडनंही शिकण्यासारखं आहे. दिलेला शब्द कुठल्याही परिस्थितीमध्ये कुठल्याही किमतीत पूर्ण कसा करावा हे देवेंद्रजींकडनं शिकण्यासारखं आहे. मी खूप आम्हाला या ठिकाणी आज आल्यानंतर आनंद होत आहे.
जलपूजन नव्हे तर ही जलक्रांती आहे असं लोक म्हणायला लागलेले आहेत. कसा विकास होईल या भागामध्ये?
ह्या भागामध्ये गेल्या 10 वर्षा 15 वर्षांपूर्वीपासून आलेला संघर्ष, उरमोडीचा संघर्ष असेल, जिहे कटापूरचा, तारळीचा संघर्ष असेल, आता टेंभूच्या पाण्याचा संघर्ष असेल, अतिशय दुष्काळी तालुका. या तालुक्यामध्ये एक काळ असा होता की खटावमानला मुली लग्न देत नसायची की दुष्काळामध्ये आम्ही मुली देणार नाही. आणि या तालुक्यामध्ये 4-4 कारखाने आणि कृषी प्रक्रिया उद्योग उभं राहत आहेत. ठीक आज प्रचंड मोठ्या प्रमाणावर ऊस या भागामध्ये आलेला आहे. आणि एवढं सर्व एक हरित क्रांती ज्या नेतृत्वामुळे घडते, निश्चितपणे लोकांच्या मनामध्ये जयाभाऊचं स्वरूप एका देवाप्रमाणे आहे याची मला खात्री आहे.
साहेब, सर्वसामान्यांच्या चेहऱ्यावर आम्ही आनंद बघितला. लोक गजनृत्य करतायत, वेगवेगळ्या पद्धतीने आपला आनंद व्यक्त करताना दिसत आहेत. आपण ही पाणी बघितल्यानंतर आपल्या चेहऱ्यावर समाधान वाटतंय. काय शब्द आहेत तुमचे हे सगळं वातावरण बघितलं?
नाही, माझ्याकडे मुळातच या गोष्टीला शब्दच नाही, कारण आज माझ्या एवढा आनंदी माणूस दुसरा कोण असूच शकत नाही. म्हणजे जे स्वप्न मी माझ्या लोकांना दाखवलं, जनतेला दाखवलं, माया भगिनींनी जे आशीर्वाद माझ्या पाठीशी उभे केले आणि त्या शब्दाची पूर्ती होत असताना अनेक लोक म्हणतात की विधानसभेचा उमेदवार विधानसभा, लोकसभा, आमदारकी राजकारणासाठी केलो. मी तर म्हणेन अनेक आमदारांना लोक विसरतील, पाणी आणणाऱ्या माणसाला विसरणार नाही. या पाण्यासाठी अगदी अशा 10 आमदारक्या मला सोडायला लागल्या तरी या पाण्यासाठी सोडल्या असत्या, एवढी या पाण्याची आवश्यकता या मातीला होती. आणि म्हणून मी सांगतो की हे राजकारणाच्या पलीकडचं काम आहे, हे आमदारकीच्या पलीकडचं काम आहे. त्यामुळं या लोकांचा पिढ्यानपिढ्याचा, मी तर म्हणतो की जेव्हा मानगंगेची निर्मिती झाली, सीतामाईंचं वास्तव्य इथं होतं, तेव्हा त्यांच्या स्पर्शानं निर्मित झालेल्या नदीला तेव्हापासून फक्त पावसाचं पाणी मिळत होतं. उन्हाळ्यात आणि दुष्काळात हे पहिल्यांदा मानगंगेला पाणी मिळालं. प्रभू श्रीरामाचे आशीर्वाद आम्हा सगळ्यांना लाभले, आदरणीय मोदीजींचे, आदरणीय देवेंद्रजींचे आशीर्वाद लाभले आणि आज आपण बघतोय की ही क्रांती आज आपल्या सगळ्यांना दिसते. याचा मनापासून आनंद आहे आणि ते आनंद जनता आता तुम्ही बघताय की जनतेच्या मनामध्ये आहेच आणि माझ्या मनामध्ये तर त्यापेक्षा जास्तीचा आनंद आहे.
शेवटचा प्रश्न, अगदी थोडक्यात उत्तर, की देवेंद्रजींनी आपल्याला म्हणेल ती गोष्ट, म्हणजे तुम्ही एखादी गोष्ट सांगितली तर ती कधी नाही म्हणली नाहीत. अनेक भाषणामध्ये आम्ही तुमची भाषणं ऐकली आहेत, साहेबांचं भाषण ऐकलेलं आहे. कसं वाटतं प्रोजेक्ट पूर्ण होत असताना?
नाही, मुळातच मला याचा आनंद आहे, याचा अभिमान आहे की मी अशा नेतृत्वाच्या सोबत काम करतो, अशा नेतृत्वाखाली काम करतो की ज्याच्यामध्ये या मानखटावच्या मातीची तहान भागवण्याची क्षमता आहे, दिलेल्या शब्दाची जागण्याची क्षमता आहे आणि आमच्या या भागाचं दुःख संपवण्याची क्षमता ज्या माणसामध्ये आहे ते आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब आहेत. आणि त्यांनी जो शब्द मला दिला, आजपर्यंत जो शब्द दिला, एकही शब्द थांबला नाही. आता आम्ही औद्योगिक क्रांतीच्या दिशेने चाललो आहे. मुंबई बँगलोर कॉरिडॉरमध्ये 8,500 एकरामध्ये जी MIDC होती, लाखो कोटीची इन्व्हेस्टमेंट येईल आणि जवळजवळ 25 ते 30 हजार युवकांच्या हाताला काम मिळेल असं हे काम आहे. त्यामुळं प्रचंड विकासाच्या दिशेने हा मतदारसंघ चालला आहे आणि आपण लवकरच त्याची अनुभूती घ्याल.
आपण पाहिलं की एका ध्येयवेड्या माणसाचं ध्येय पूर्ण झालेलं आहे. त्यांच्या डोळ्यामध्ये, त्यांच्या चेहऱ्यावर जो आनंद दिसतो तोच आनंद सर्वसामान्य जनतेच्या चेहऱ्यावर सुद्धा दिसतोय. या भागात पाणी आलेलं आहे, आता जलपूजन होतंय, तर हे जलपूजनासोबत जलक्रांती होईल आणि या भागाचा मोठ्या प्रमाणात विकास होईल, अशीच प्रतिक्रिया दोन्ही लोकप्रतिनिधी दिलेली आहे. कॅमेरामॅन सचिन सावंतसोबत मी रणजित माजगावकर, saam TV, Satara.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.